नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि महत्त्वाचं म्हणजे मी पर्सनली भगवान बुद्धांना खूप मानतो. माझ्या आयुष्यामध्ये मी प्रचंड गोष्टी बुद्धांकडून शिकलो आहे, त्यामुळे माझी इच्छा होती की आज या विषयावर थोडंसं बोलावं. कारण कसं आहे माहिती आहे का, बुद्धांच्या ज्या टीचिंग्ज आहेत किंवा बुद्धांची जी शिकवण आहे ना, ती खूप सोपी आणि सिम्पल भाषेमध्ये आहे. बुद्ध खूप सोपा आणि सरळ करून सांगतात सगळ्या गोष्टींना. आज संपूर्ण जगामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात जर कुठला धर्म स्प्रेड झाला असेल तर तो म्हणजे बुद्धांचा. पण पर्सनली मी ज्यावेळेस समाजामध्ये बघतो ना, बुद्धांना आणखीही त्या जातीपातीच्या विळख्यात बांधून ठेवले लोकांनी. लोकांना ॲक्च्युअलमध्ये जे नॉलेज आहे किंवा ॲक्च्युअलमध्ये जे बुद्ध आहेत ना, तेच माहीत नाही आहेत. लोकांना बुद्ध दिसले की लोक एक वेगळ्याच नजरेने बघायला लागतात बुद्धांना. पण त्याने काय होतं, आपला लॉस होतो. बुद्ध हे खूप महान व्यक्तिमत्व आयुष्यामध्ये. बुद्धांचे शब्द बघा, बुद्ध काय म्हणतात. क्षत्रिय राजा येतो आणि आयुष्यामध्ये ते दुःख दिसल्यानंतर त्यांनी तो संन्यास घेतला आहे, त्यानंतर ते संत झालेत. पण ज्यावेळेस बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला, बाबासाहेब ज्यावेळेस गौतम बुद्धांचे अनुयायी झाले ना, त्यावेळेस बाकीचे लोक बुद्धांकडे एक वेगळ्याच नजरेने बघायला लागले. आणखी त्या गोष्टी मला समाजामध्ये प्रचंड प्रमाणात दिसत आहेत, पण हे चुकीचं आहे. इनफॅक्ट खरं सांगायचं झालं तर गौतम बुद्धामध्ये आणि बाबासाहेबांमध्ये अडीच हजार वर्षांचं अंतर आहे. गौतम बुद्धांना माहीत देखील नसेल की माझा धर्म बाबासाहेबांनी स्वीकारला आहे. पण जसं कबीरदासजी म्हणतात ना, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडे रहने दो मॅन. म्हणजे जे शब्द आहेत ना, ते शब्द आपण बघायचे असतात की ॲक्च्युअलमध्ये बुद्ध काय बोलतात, बुद्धांची शिकवण काय आहे, ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पण आपली जी नजर असते ना, ती गौतम बुद्धांपर्यंत कधी जातच नाही. आपल्याला बाहेरच्या गोष्टीमध्ये जेवढं अडकवलं जातं ना, ॲक्च्युअलमध्ये बुद्ध आपल्याला कधी कळतच नाहीत, कधीच कळत नाहीत. पण माझ्या आयुष्यामध्ये मी माझं भाग्य समजतो की मला बुद्ध वाचायला मिळाले, बुद्ध समजायला मिळाले. पण जेवढं आपण आयुष्यामध्ये बुद्धांचा अभ्यास करू ना, तेवढे आपल्या आयुष्यामध्ये शांती, तेवढं ते करुणा जन्माला येते, आपल्याला आयुष्य कळायला लागतं. पण त्यासाठी आपल्याला बुद्ध कळाले पाहिजेत. पण ह्या सगळ्या गोष्टी होत जरी असल्या ना, तरी मला एक्झॅक्टली जे सांगायचं ना, ते म्हणजे एक्झॅक्टली बुद्ध बनले कसे. कारण कसं होतं माहिती आहे का, बुद्धांचा जन्म हा खूप मोठ्या घराण्यामध्ये झाला होता. ज्यावेळेस ते जन्मले त्यावेळेस एका ज्योतिषाने एक भविष्यवाणी केली होती की हा एकतर खूप मोठा सम्राट बनेल किंवा खूप मोठा संत बनेल. पण त्यांचे जे वडील होते राजा शुद्धोदन, त्यांना वाटलं की माझ्या मुलांना सम्राट व्हावं, खूप मोठा सम्राट व्हावं. त्यामुळे त्यांनी गौतम बुद्धाला खूप सोयीसुविधा दिल्या. त्यांच्या आयुष्यामध्ये असं दुःख नावाची किंवा कुठली कमीपणा भासू नाही दिला. त्यांना पाहिजे ती गोष्ट दिली किंवा त्यांना ज्या पण ह्या जगातल्या सुखसुविधा आहेत ना, त्या सगळ्या दिल्या. त्यांना त्यांच्या गावापासून थोडंसं लांब ठेवलं, पूर्ण महालामध्ये सगळं त्यांचं आयुष्य दिलं. पण ज्यावेळेस एके दिवशी गौतम बुद्ध घराच्या बाहेर पडले त्यांच्या सारथीसोबत, त्यावेळेस त्यांना एक म्हातारा माणूस दिसला आणि त्यांच्या सारथ्याला विचारलं, कोण आहे हा? त्यांनी म्हणले, हा म्हातारा माणूस आहे आणि सगळ्यांना एक ना एक दिवस म्हातारा व्हायचं आहे. मग त्या दिवशी बुद्धांना झटका बसला, अरे बापरे, म्हणजे मी पण म्हातारा होणार आहे. मग तिथून थोडं पुढे गेल्यानंतर आणखी एक माणूस दिसला जो लोळत होता. मग गौतम बुद्धांनी विचारलं की हा माणूस असं का करतोय? मग सारथी म्हटला की त्याला आजार आहे कुठला तरी आणि तो आजाराला ग्रसित असल्यामुळे त्याची अवस्था तशी झालेली आहे आणि ती प्रत्येकाला होऊ शकते, असं कोणी नाही की त्या गोष्टीपासून व्यक्ती वाचू शकतो. आणि ज्यावेळेस हे गौतम बुद्धांनी बघितलं ना, मग त्यांच्या डोक्यामध्ये प्रश्नाचं कावरू माजलं. नंतर थोडं पुढं गेल्यावर एक मैत चाललं होतं. मग गौतम बुद्धांनी विचारलं की हे काय आहे, हे एवढे सगळे चाललेत का एवढे शांततेनं? मग सारथी म्हटला की तो माणूस डेड झाला आहे. मग गौतम बुद्ध म्हणतात, म्हणजे माणसाचा मृत्यू होत असतो का? तो म्हटला, हो, या जगात आलेल्या प्रत्येकाचा मृत्यू होत असतो. मग त्या दिवशी गौतम बुद्धांना इतका मोठा झटका बसला ना आयुष्यामध्ये, त्यांच्या पायाखालची जमीनच निघून गेली होती. त्यांना ॲक्च्युअलमध्ये जी रियालिटी आहे ना आयुष्यातली, ती गोष्ट त्यांच्या दृष्टीस आली होती, नजरेत आली होती. पण त्यानंतर गौतम बुद्धांचं जे काही आयुष्य होतं, ज्या पद्धतीनं ते जगत होते ऐशोआरामात, ते सगळं त्यांना तुच्छ वाटायला लागलं. त्यांना वाटायला लागलं की ही काय मी मजा करत बसलोय, आयुष्यामध्ये एक दिवस मला निघून जायचं आहे, मी पण एक दिवशी म्हातारा होणार आहे, एक दिवशी मी पण मरणार आहे. आणि त्या गोष्टी त्यांना आत्ताच दिसत होत्या. मग त्यांच्या डोक्यामध्ये तो विचार यायला लागला की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खोट्या आहेत सगळ्या आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये सत्य वेगळंच आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टी का करत बसलोय. मग एके दिवशी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत करत त्यांच्या मनामध्ये हे सगळं सोडून जायचा विचार येतो. पण तो विचार जरी आला असला ना निघून जायचा, त्यांना जाता येत नव्हतं, कारण त्यांची जी पत्नी होती यशोधरा आणि त्यांचा एक छोटासा मुलगा होता राहुल, त्यांच्यापासून त्यांना लांब जाणं हे खूप अवघड होत होतं. तरी देखील ते वर्ष सव्वा वर्ष त्यांच्यासोबत राहिले आणि एके दिवशी संध्याकाळी कुणालाही न सांगता राज्य सोडून निघून गेले. गेल्यानंतर बरेचसे वर्ष ते भरपूर ठिकाणी भटकले, भरपूर ठिकाणी त्यांनी अभ्यास केला, बऱ्याच योग साधना केल्या, बऱ्याचशा लोकांच्या सानिध्यामध्ये गेले, बऱ्याचशा गुरूंकडून त्यांनी शिकवण घेतली. पण बरेचसे वर्ष गेल्यानंतर सुद्धा त्यांना जे ॲक्च्युअलमध्ये जे सुख पाहिजे होतं, त्यांना जे फ्रीडम पाहिजे होतं ना, तेच मिळत नव्हतं. सगळ्या योग साधना केल्या, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या, पण ॲक्च्युअलमध्ये जे सत्य आहे, ॲक्च्युअलमध्ये त्यांच्या अंतःकरणामध्ये जो पडलेला प्रश्न आहे ह्या आयुष्याविषयी, तोच त्यांना मिळत नव्हता. मग एके दिवशी पौर्णिमेच्या रात्री ते एका झाडाखाली बसतात निरंजना नदीच्या काठ्यावरती, आणि मग ते त्या दिवशी संध्याकाळी एक पण करतात, आज मला काहीही करून पूर्ण सत्य जाणून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत मला पूर्ण सत्य माहीत होत नाही तोपर्यंत मी अजिबात उठणार नाही, मग जे होईल ते होईल. मग त्या दिवशी ते ध्यान साधना करायला बसतात. त्यांची प्रकृती पूर्ण खालावलेली असते, कारण मागचे बरेच महिने ते तप साधना करत असतात, कमी जेवत असतात, इनफॅक्ट त्यांनी महिनाभर जेवण सोडलेलं असतं. आणि त्या दिवशी संध्याकाळी बसल्यानंतर बसतात आणि पौर्णिमेच्या लख चंद्राच्या रात्रीमध्ये त्यांना पूर्ण ज्ञानाची प्राप्ती होते. त्यांना कळायला लागतं की आयुष्यामध्ये जे ॲक्च्युअलमध्ये ज्ञान आहे ना ते खूप सोपं आहे. आपल्या स्वतःच्या जवळ जाण्यासाठी ॲक्च्युअलमध्ये कुठं अंतरच नाही आहे. आपण संपूर्ण दुनिया फिरून येतो, सगळ्या गोष्टी करून येतो, पण त्या गोष्टीमध्ये ॲक्च्युअलमध्ये कुठं अंतरच नसतं. सगळ्या प्रश्नाची उत्तरंही आपल्या आतमध्ये आहेत. आपण संपूर्ण गोष्टीची उत्तरंही बाहेर हुडकत असतो. आयुष्य हे ॲक्च्युअलमध्ये खूप सोपं असतं, पण त्याला आपण हातानं अवघड करून टाकत असतो. आणि ज्यावेळेस बुद्धांना ॲक्च्युअलमध्ये सगळ्या गोष्टी कळाल्या, जे ॲक्च्युअलमध्ये जे परमसत्य आहे ते कळालं ना, त्यावेळेस बुद्धांच्या चेहऱ्यावर एक लख्ख प्रकाश आला होता, त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज आलं होतं. आणि ते बघून त्यांचे जे भिक्षू होते ना ते प्रसन्न झाले. त्यांना वाटलं की आता बुद्ध सकाळी उठल्यानंतर किंवा ज्यावेळेस ते साधनेतून बाहेर येतील ना त्यावेळेस ते आपल्याला काहीतरी खूप मोठ्या गोष्टी सांगतील. पण ज्यावेळेस बुद्ध जागे झाले त्यावेळेस बुद्ध त्यांना म्हणाले की काय जेवायला केलं नसेल तर करा. ज्यावेळेस ते भिक्षू त्यांचे हे वाक्य ऐकतात ना त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये गौतम बुद्धांविषयी एक नाराजी निर्माण होते. त्यांना अपेक्षित असतं की ह्यांनी काहीतरी असं किचकट काहीतरी बोलावं, खूप मोठी वर्चस्वाची गोष्ट करावी. पण बुद्ध बोलतात तर काय, चला जेवायचं काहीतरी इंतजाम करा. इनफॅक्ट बुद्ध काही बोलतच नाहीत. मग त्यावेळेस त्यांना वाटतं की बुद्ध भरकटले, उपास करणारा माणूस आता जेवायला लागला म्हणजे त्याचा मनावरचा ताबा तुटला, त्याला काही मिळालेलंच नाही आहे. मग ते जे भिक्षू होते ना ते देखील बुद्धांना सोडून निघून गेले. पण आयुष्यामध्ये जो बुद्धांना बोध झाला होता ना, बुद्धांना जे आयुष्य कळालं होतं की सगळ्या गोष्टींचे उत्तर खूप सोपे आहेत, मग त्यांनी त्यांच्या त्या टीचिंगमधून सगळ्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये सांगितलेल्या आहेत. पण माझी पर्सनली त्या लोकांना एक कळकळीची विनंती आहे की ज्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आनंद पाहिजे, ज्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये पीस पाहिजे ना, तर तुम्ही बुद्धांना फॉलो करू शकता. बुद्धांच्या टीचिंग एवढ्या सोप्या, एवढ्या सरळ आहेत ना, जे की प्रत्येकाला कळालं पाहिजे. आणि ते जास्त फापट पसारा मांडत बसत नाहीत, एकदम साध्या सोप्या आणि सरळ शब्दात मांडतात. दुःखामागे इच्छा असते. आपण दुःखी झालो म्हणजे त्या दुःखामागे कुठेतरी ते वाक्य आहे, पण ह्या गोष्टींचा आपण जास्त कधी विचार नाहीत करत. पण ज्या माणसाला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे, ज्याला आनंदी राहायचं आहे, ज्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्याला उपलब्ध व्हायचं आहे ना, त्यांनी बुद्धाला फॉलो करू शकता. आणि जर तुम्ही तेवढी जरी गोष्ट केला ना तर तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळाच बदल तुम्हाला दिसून येणार आहे. बुद्धांना कोणीतरी विचारलं की तुम्हाला सम्राट बनायचं होतं, पण बुद्ध म्हणतात की दोन प्रकारे माणूस जग जिंकू शकतो. एक तर तलवारीनं सगळ्यांवरती आक्रमण करून, सगळ्यांना दमदाटी करून, आणि दुसरा मार्ग म्हणजे सगळ्यांप्रती करुणेनं भरून स्वतःच्या अंतःकरणामध्ये त्या सर्वांना जागा देऊन मग आपण आयुष्यामध्ये त्यांना इन्क्लूड करू शकतो. आणि बुद्धाने आयुष्यामध्ये शून्याला खूप जास्त महत्त्व दिलं. जेवढा माणूस साधा असेल, सिम्पल असेल, ज्याला आपण इन जनरल आपल्या आयुष्यामध्ये जर बघायचं झालं तर ज्याला आपण खूप कमी लेखतो ना, साधा आहे, सरळ आहे, त्याला गौतम बुद्धांनी खूप मोठी उपमा दिली आहे. तो ॲक्च्युअलमध्ये खूप मोठा माणूस आहे. बुद्धांचं जे नॉलेज आहे ना किंवा बुद्धांची जी शिकवण आहे ना, त्या गोष्टीला समजून घ्या, आपल्याला फायदा होणार आहे. बुद्ध खूप मोठं आणि महान व्यक्तिमत्व होऊन गेले या जगामध्ये. आपण बुद्धाला शिकलो नाही शिकलो त्यात त्यांना काय नाही फरक पडणार, आपला लॉस होणार आहे. त्यामुळे मी सर्वांना एक विनंती करतो की कृपया बुद्धांना समजून घ्या. आणि पुन्हा एकदा सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. Be a Buddha. God bless you. Bye.